संभाजीनगरातील चौसष्ट कोटी रुपयांचं Vedant Hotel पालकमंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट सहभागी असलेल्या एका कंपनीने खरेदी केलं. परंतु झालेल्या लिलाव प्रक्रियेवर संजय राऊत आणि अंबादास दानवेंनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर संजय शिरसाटांना माघार घ्यावी लागली. इतकं महागडं हॉटेल खरेदी करण्यासाठी संजय शिरसाटांच्या मुलाकडे चौसष्ट कोटी रुपये कुठून आले असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित करण्यात आला. परंतु संजय शिरसाट यांची त्यांच्या कुटुंबियांची संपत्ती नेमकी किती आहे हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. दोन हजार नऊमध्ये संजय शिरसाट पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा त्यांच्याकडे केवळ पंच्याहत्तर लाख रुपयांची संपत्ती होती. परंतु दोन हजार चोवीसमध्ये त्यांची एकूण संपत्ती तब्बल तेहतीस कोटी तीन लाख रुपयांवर पोहोचली. आता संजय शिरसाटांनी संपत्तीबद्दल दोन हजार नऊ आणि दोन हजार चोवीसमध्ये संपत्तीबद्दल निवडणूक आयोगाला दिलेली माहिती पाहूयात. संजय शिरसाटांनी दोन हजार नऊमध्ये पहिल्यांदा निवडणूक लढवली तेव्हा त्यांच्याकडे सात लाख चोपन्न हजारांची जंगम मालमत्ता होती. दोन हजार चोवीसमध्ये हीच मालमत्ता तब्बल तेरा कोटी सदोतीस लाख रुपयांवर पोहोचली. दोन हजार नऊमध्ये त्यांच्याकडे अठ्ठावन्न लाख पंचवीस हजारांची स्थावर संपत्ती होती, ज्यात दोन हजार चोवीसमध्ये प्रचंड वाढ झाली आणि संजय शिरसाट एकोणावीस कोटी पासष्ट लाख रुपयांचे मालक झालेत. दोन हजार नऊमध्ये संजय शिरसाट यांनी त्यांच्या कुटुंबियांकडे केवळ चार लाख शहाण्णव हजार रुपयांचे सोने आणि दागिने होते. आता त्यांच्याकडे तब्बल एक कोटी बेचाळीस लाख रुपयांचं सोनं आहे. आमदार होण्यापूर्वी त्यांच्याकडे दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांच्या ठेवी होत्या. आता त्यांच्याकडे एक्क्याऐंशी लाख रुपयांच्या ठेवी आहेत. इतकंच नाही तर दोन हजार नऊमध्ये संजय शिरसाटांकडे नऊ लाख चार हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या गाड्या होत्या. आता त्यांच्याकडे अठरा लाख रुपयांची वेगवेगळी आलिशान वाहनं आहेत. दोन हजार नऊमध्ये दोन लाख बावीस हजार रुपयांची रोकड असणारे संजय शिरसाट आज चौवेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर रुपयांची रोकड बाळगून आहेत. संजय शिरसाट यांच्याकडे चार कोटी सदोतीस लाख साठ हजार रुपयांची शेतजमीन आहे. तर संभाजीनगर आणि मुंबईमध्ये चार कोटी सत्तर लाखांचे फ्लॅट्स त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर आहेत. संपत्तीचे आकडे पाहून संजय शिरसाट तुम्हाला प्रचंड श्रीमंत वाटू शकतात, परंतु त्यांच्यावर सध्याच्या घडीला सव्वीस कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचं कर्ज आहे. हेच कर्ज जेव्हा संजय शिरसाट पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा बावीस लाख सोळा हजार रुपयांचं होतं. तेव्हा संजय शिरसाटांची संपत्ती पंच्याहत्तर लाख एक हजार रुपयांची होती, ती आज तेहतीस कोटी रुपयांच्या वर पोहोचली आहे. शिवसेना फुटल्यानंतर संजय शिरसाट एकनाथ शिंदेसोबत राहिले तेव्हा ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी शिरसाटांवर गैरव्यवहाराचे किंवा भ्रष्टाचाराचे अनेक आरोप केले. परंतु चौसष्ट कोटी रुपयांचं हॉटेल त्यांचा मुलगा सामील असलेली कंपनी खरेदी करत असेल तर विरोधकांनी त्याच्यावर एकामागून एक आरोप करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.